नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झालेले नाहीत. वेळेअभावी आपल्याला यूट्यूब चॅनलवरती आपल्या व्हिडिओ अपलोड करता आले नाही आणि इथून पुढे आपल्या रेग्युलरली आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केले जातील. तर भरपूर शेतकऱ्यांचे मला एस एम एस आले होते की सर, जे आता सध्या जे बागा धरलेत त्या बागा चौक्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्या बागेमध्ये सध्या मावा आणि चिकुटाचं प्रमाण जास्त बागेमध्ये दिसून येतं आहे. त्यासाठी तुम्ही काहीतरी उपाययोजना किंवा एखादा व्हिडिओ बनवून अपलोड करावा, असे भरपूर शेतकऱ्यांचे आपल्याला एस एम एस आले होते. त्या संदर्भातच आपण आज हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये मावा, तुडतुडे किंवा थ्रिप्स थ्रिप्स म्हणा किंवा फुलकडे म्हणा, याचं व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे आणि कोणकोणते स्प्रे आपण घेतले पाहिजे, तुमचे ऑर्गॅनिक म्हणा किंवा रासायनिकमध्ये <clears throat> केमिकलयुक्त स्प्रे कोणकोणते झाले पाहिजेत, याविषयी आपण आज या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर तुमची बाग जर पहिला चौक्या अवस्थेमध्ये असेल किंवा सोनेरी अवस्थेमध्ये असेल, नुकतीच तुमच्या बागेला इतरेल घेऊन एक पंधरा ते वीस दिवस झाले असतील आणि त्यावेळेस तुमच्या बागेमध्ये माव्याचं प्रमाण जास्त झालेलं असेल किंवा चिकुटा, एका भाषेत आपण म्हणतो चिकुट्याचं प्रमाण जास्त झालेलं असेल, तर त्यावरती आपण कोणकोणते उपाययोजना केल्या पाहिजेत ह्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिल्या स्टार्टिंगला तुम्ही जे चिकट सापळे बा मार्केटमध्ये ते तुमच्या <clears throat> खताच्या दुकानामध्ये मिळतात पिवळ्या आणि निळ्या निळ्या कलरचे, ते जरी तुम्ही लावले त्या <clears throat> त्याने सुद्धा तुमच्या बागेला फरक पडणार आहे. ते एकरी तुम्हाला कमीत कमी एक वीस ते पंचवीस चिकट सापळे लावता म्हणजे लावले तरी चालतील. दुसरी गोष्ट आहे ती तुम्ही नीम ऑइलचा पण वापर करू शकता. नीम ऑइल हे दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे एम एलपर्यंत तुम्ही त्याचा वापर करू शकता. तिसरं औषध म्हणजे व्हर्टिसिलियम म्हणजे व्हर्टिसिलियम लेकॅनी म्हणजे पाचशे एम एलपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. चौथी फवारणी म्हणजे अरेवा शंभर ग्रॅम तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी याचा वापर करू शकता. यामध्ये थायरो मिथॉक्सॅम हे कंटेन आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अरेवा जरी तुम्हाला नाही भेटलं तर तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त धनप्रीत हे पण तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. धनप्रीत हे तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम वापरू शकता. त्यामध्ये कंटेन तुम्हाला ॲसेथिटॅप सॉरी ॲसॅटॅप प्रॅमिड हे त्यामध्ये कंटेंट पाहायला मिळेल. आणि चौथं औषध म्हणजे कॉन्फिडर. कॉन्फिडर हे शंभर एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर एम एल याचा वापर तुम्ही या ठिकाणी मावा किंवा तुडतुडे याचा कंट्रोल करण्यासाठी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही टाटा माणिक आणि मोनोफोटोपास, जे जरी तुम्हाला रोगर आणि टाटा माणिक नाही भेटलं तर टाटा माणिक आणि मोनोफोटोपासचा पण तुम्ही स्प्रे घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बागेमध्ये ऊन पडणं गरजेचं आहे. ऊन पडलं तर हे स्प्रे सर्व काम करतील, नाहीतर तुम्हाला किती जरी तुम्ही स्प्रे मारले तर मावा माव्याचं प्रमाण हे शंभर टक्के कंट्रोल होणार नाही आहे. तेवढंच तुम्ही स्प्रेवरती एक साठ सत्तर टक्के कंट्रोल करू शकता. नॅचरली ऊन पडणं हे गरजेचं आहे. तर ही माहिती कशी वाटली मित्रांनो, नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती कमेंट करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.